Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण एक नवीन माहिती जाणून घेणार आहोत. डॅलसमध्ये भरते कालिका देवीची यात्रा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही देशात राहा, पण आपली संस्कृती, आपल्या देवी देवतांविषयीची निष्ठा आणि पारंपरिक सण उत्सव यांचे जतन करणे हे आपले कर्तव्य आहे. याच संदेशातून आम्ही डॅलस, टेक्सास, अमेरिकामधून हे भारतीयांचे प्रतीक आणि नाशिकच्या जत्रेचे सुंदर प्रतिबिंब गेल्या 4 वर्षापासून इथल्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. यातून मिळणारी आध्यात्मिक ऊर्जा, श्रद्धेची आणि संस्कृतीची आठवण आमच्या कुटुंबियांना नाशिक ते डॅलस असा श्री कालिका देवीच्या भक्तीचा सेतू निर्माण करण्यास आणखी बळ देते. त्याबद्दल थोडेसे. अमेरिकेतील डॅलस शहरात गेल्या 4 वर्षापासून एक आगळी वेगळी पारंपरिक आणि अत्यंत मनमोहक जत्रा आम्ही भरवत आहोत. ती म्हणजे नाशिकची ओळख असलेली श्री कालिका देवी जत्रा. या जत्रेचे जिवंत आणि रंगीबिरंगी रूप डॅलसमध्ये साकारले जाते, तेही कुटुंबाच्या प्रेम, मेहनत आणि संस्कृतीशी असलेल्या नात्यामुळे. भारतातील हजारो मैल दूर असूनही आत्मीयतेने आमचे कुटुंब ही पारंपरिक जत्रा साजरी करते. कालिका देवी जत्रा हा आमच्या आठवणीचा एक अनमोल भाग आहे. ती श्रद्धेची, आनंदाची आणि सामाजिक एकतेची जाणीव करून देते. त्यामुळे आम्ही ती दरवर्षी डॅलसमध्ये मनापासून साजरी करतो. या जत्रेची खासियत म्हणजे माझे कुटुंब स्वतःच्या हाताने अगदी सुरुवातीपासून याची तयारी करायला घेतात. बाजारात काहीही रेडीमेड विकत न घेता केवळ कार्डबोर्ड, कागद, रंग, गोंद, दोऱ्या आणि पुनर्वापर करता येणाऱ्या साहित्यातून हा उत्सव सजवण्यात येतो. सजावटीमध्ये सुंदर श्री कालिका देवीचे मंदिर, गोल चाकी झोके, खेळण्याचे स्टॉल्स, पोलीस चौकी, गावातला वाडा, पारंपरिक पोशाखातील कुटुंब, लहान मुलांसाठी खेळ हे सर्व बारकाईने आणि प्रेमाने बनवलेले असते. त्यामुळे आमच्यासह पाहणाऱ्यांना क्षणभर आपण नाशिकच्या मध्यवर्ती रस्त्यावर फिरत असल्याचे जाणवते. यातच आमच्या कुटुंबाचे एकत्रित मेहनतीचे फलित असते. माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य आपली भूमिका योग्यरीत्या पार पाडतात. कोणी आकाश पाळणे रंगवतो, कोणी देखावे तयार करतात, कोणी सजावटीचे नियोजन करते. त्यामुळे हा उपक्रम म्हणजे केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर कुटुंबाच्या एकतेचा, सृजनशीलतेचा आणि आपल्या संस्कृतीप्रती असलेल्या प्रेमाचा उत्सव ठरतो.
अमेरिकेत भारतीयतेचा झगमगता दीप या निमित्ताने लावताना आम्हालाही मनस्वी आनंद मिळतो. डॅलससारख्या आंतरराष्ट्रीय शहरात अशा प्रकारची पारंपरिक जत्रा उभारणे हे केवळ मनोरंजन नाही, तर भारतीय संस्कृतीचा जागतिक पातळीवर अभिमानाने प्रसार करणे असल्याचे मला वाटते. स्थानिक मित्र, शेजारी आणि समुदायातील अनेक लोक दरवर्षी या सजावटीला येत असतात, भेट देत असतात, फोटो घेतात आणि आपल्या मुलांना भारताशी जोडण्याचा एक अनोखा मार्ग मिळवतात. ही जत्रा आम्हाला आमच्या मुळाशी जोडते. इथे असलो तरी मनाने आम्ही नाशिकमध्येच असतो आणि ही आठवण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणे हेच आमचे ध्येय आहे.